नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सांडगी मिरची कशी करायची. वर्षभर टिकणारी ही सांडगी मिरची आपल्याला बनवायची आहे. हे वाळवणाचा एक पदार्थ आहे आणि सगळ्यांना जास्त करून आपल्याला हा श्रावण महिन्यामध्ये किंवा उपवास असताना आपल्याला ह्याचा जास्त वापर होतो. तर ही सांडगी मिरची जो आपण बनवलेली आहे ते आपल्याला जसं आपण लोणचं आपण खातो, एक आवडीनुसार खातात आपल्या किंवा आपल्याला जेवताना लागतं, तसंच आपल्याला हे लोणच्याबरोबर हा सांडगी मिरची हा एक उत्तम पर्याय आपल्याला होऊ शकतो एक तोंडी लावण्यासाठी. तर ते कसं बनवायचं ते आता आपण पाहूया. तर सांडगी मिरची बनवण्यासाठीच आता आपण साहित्य बघतोय. तर ही मिरची अशी वेगळी मिळते बघा, सांडगी मिरची अशी बुटकी असते थोडी. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ही स्वच्छ मी धुवून घेतले, त्याला चांगल्या कपड्यावर अशी पुसून घेतलेली आहे आणि त्याचे डेट बघा हे सर्व काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला ही मी पाव किलो मिरची घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपल्याला इथे बघा इथे आपण हे मोहरीची डाळ घेतली, ह्याला मी थोडं मिक्सरमध्ये हे बघा वाटून घेतले थोडीशी. आणि ही अर्धी वाटी डाळ आहे, ही अर्धी वाटी डाळ आहे आणि त्याच्यासाठी मी पाव वाटी मीठ घेतलंय. इथे हिंग घेतलंय आपण, एक मोठा चमचा हिंग घेतलाय, 2 चमचे मोठे चमचे इथे हळद घेतलेली आपण. हळद जास्तच घ्यायची, हळदीने चव सुद्धा चांगली येते आणि आरोग्यासाठी सुद्धा चांगली आणि त्याने टेस्टही चांगलीच येते. आणि मेथी आपण हे बघा छोटासा चमचा घेतलाय आपण एक. पहिल्यांदा आपण ही मेथी जी आहे ती आपण थोडीशी भाजून घेऊ आणि त्याला असे वाटून घेऊया थोडंसं. चल, ते आपण थोडंसं तेल घेतोय बघा, अगदी थोडं घ्यायचं आहे कारण आपल्याकडे मेथी कमी आहे आपली. त्याच्यामध्ये ही मेथी आपल्याला भाजून घ्यायची. जास्त भाजू नका, नाहीतर त्याचा कडवटपणा उतरेल त्याच्यामध्ये. हलकं भाजून घ्यायचंय आपल्याला. ह्याचा थोडा रंग बदललाय. आता आपण गॅस बंद करूया. थंड झाल्यानंतर याची आपण पावडर बनवून घेऊ. इथे आपण या भांड्यामध्ये मिक्सरच्या मेथी आपण ही काढून घेतोय. ह्याला आपल्याला आता बारीक ह्याची पावडर करून घ्यायची. तर ही बघा आपल्या मगाच्या मेथीची एवढी साधारण पावडर बनते. ही पाव किलो मिरचीसाठी पुरेशी आहे, एवढीच मेथी पावडर आपल्याला वापरायची. तर आता आपण काय करणार आहोत, ह्या ज्या मिरच्या आहेत त्याला आपण अशी मध्ये अशी चीर मारून घ्यायची. हे बघा, याच्यामध्ये आपल्याला हे सगळं सारण भरून घ्यायचं आहे ते पूर्ण. तर त्याच्यासाठी आपल्याला ही हे बघा जेवढं सारण भरता येईल एवढंच तुम्हाला मिरची अशी मध्ये चीर द्यायची आहे मिरचीला या पद्धतीने. हे बघा.
असं हे बघ, अजून एक दाखवते तुम्हाला. हे बघा, पाहू शकते अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या मिरच्या आपल्याला चिरमध्ये चीर मारून घ्यायचे त्याला. तर आपल्या ह्या सगळ्या मिरच्या बघा तुम्ही चिरून माझ्या ह्या झालेल्या आहेत. तर मिरची चिरताना काय करायचं तुम्ही, ह्या आपल्याला भरून त्याच्यामध्ये सारण ह्या अशा आपल्याला स्थिर ठेवायचे. ह्या जशी ही मिरची राहिली अशा ठिकाणी चीर मारायची ना की जेणेकरून ही अशी व्यवस्थित राहिली पाहिजे, अशी कलंडली नाही पाहिजे बघा, अशी अशी इकडे तिकडे झाली नाही पाहिजे. म्हणजे ते भरले सारण भरल्यानंतर अशी जशी व्यवस्थित राहील त्या पद्धतीनेच तुम्हाला ती व्यवस्थित चीर मारून घ्यायची आहे त्याला. असे आपले चिरून झालेत. आता आपल्याला हे जे सगळं आपण जे साहित्य घेतले हे आपल्याला मिक्स करायचंय आणि ते आपल्याला त्याच्यामध्ये भरायचंय. तर आपण हा बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये आपण ही मोहरीची डाळ अर्धी वाटी घेतली बघा. त्याच्यामध्ये आपण मीठ पाव वाटी, हळद मोठे 2 चमचे, हिंग आपण घेतला एक मोठा चमचा आणि ही मेथी पावडर बघा ही अर्धा चमचाच झाले, जेवढी आपण मगाशी दाखवली होती एक चमच्याची पावडर आहे ही बघा एवढी. आता ह्याला आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काही जण दही वापरतात ह्याच्यामध्ये किंवा लिंबू पिळतात आंबटपणासाठी किंवा जास्त करून दही भरतात, पण दही न भरता सुद्धा चांगली सांडगी मिरची लागू शकते. तर तुम्ही ही पद्धत आहे ना ही नक्की फॉलो करा, एकदा करून बघा, पुन्हा तुम्ही म्हणजे दही वापरावं असं तुम्हाला वाटणार नाही किंवा दही गरजेचंच आहे असं तुम्हाला वाटणार नाही. तर आता हे जे मिक्सचर बनवून आहे ते आपल्याला आता ह्या मिरचींमध्ये मध्ये भरायचं आहे. तर ही जी मिरची आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे आता सार हे असं जे मिक्सचर आपण बनवलंय सगळं हे असं व्यवस्थित असं आहे बघा दाबून ह्याच्यामध्ये जितकं भरता येईल ना तितकं असं हे बघा असं भरून घ्यायचंय असं. आणि तुम्हाला मगाशी जसं सांगितलं हे आपल्याला अशा ठेवून द्यायचे आहेत, त्यामुळे अशा सगळ्या मिरच्या आपण आता या भरून अशा प्लेटमध्ये साईडला लावून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने आपण सर्व मिरच्या भरून घेऊया.
तर ह्या मिरच्या आपण ज्या व्यवस्थित भरून घेतलेल्या आहेत आता सारण ह्याच्यामध्ये, ह्या आपल्याला रात्रभर अशाच ठेवायच्या, त्या अशा आपण जशा लावून ठेवल्यात व्यवस्थित तशा. या रात्रभर अशा ठेवल्यामुळे काय होतं तर व्यवस्थित मसाला त्याच्यामध्ये मुरतो किंवा व्यवस्थित सेट होतो त्याच्यामध्ये. आणि आपल्याला हे आता उद्या सकाळी उन्हामध्ये हे 3 ते 4 दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचंय आपल्याला व्यवस्थित. तर इथे बघा आपण ज्या सांडगी मिरची भरल्या होत्या त्या आपण 3-4 दिवस या चांगल्या कडकडीत उन्हामध्ये आपण वाळवून घेतलेल्या आहेत. त्या अशा प्रकारे हे बघा अशा दिसतात. हे बघा तुम्हाला आवाज येत असेल, एवढ्या व्यवस्थित त्या कुडकुडीत, हे बघा आवाज येतोय त्याचा. तर आता आपण ह्या तळून बघूया कशा होतात त्या. इथे बघा आपण तेल घेतलंय कढईमध्ये, तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण ह्याला ह्याच्यामध्ये तळून घेऊया. हे बघा आपल्या त्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. तुम्हाला वाटेल ह्या करपल्यात, तर त्या करपलेल्या नाहीयेत. आपल्याला एवढ्या लगेचच मला वाटतंय एक अर्धा मिनिटामध्येच हे तळून झालेलं आहे. एवढ्या ह्या काळ्या होतातच. आपण आता ह्या काढून घेऊ. हे बघा आता आपल्या ह्या मिरच्या, आपल्या मिरच्या आपण काढून घेतल्यात. ह्या मी तुम्हाला दाखवण्यासाठीच फक्त तळलेल्या आहेत. हे बघा तुम्ही डाळ भात खात असाल तर त्याच्याबरोबर ही जर मिरची, ही सांडगी मिरची बोलतात त्याला, ही जर तुम्ही खाल्लात ना तर टेस्ट खूप चांगली येते. जेवणही सगळ्यांना, आणि सगळ्यांना महत्त्वाचं म्हणजे काही मिरची खूप आवडते, जास्त तिखट नसते त्यामुळे कोणीही खाऊ शकतं, त्रास होत नाही जास्त करून ह्याचा, कमी तिखट असेल तर. त्यामुळे बघताना घेताना मिरची सुद्धा तुम्ही कमी तिखटवाल्या सुद्धा घ्या या पद्धतीने. तर ही मिरची जी आहे ती जेव्हा तुमचा उपवास असतो किंवा एरवी कधी सुद्धा चालेल, पण जेव्हा कधी तुम्हाला जास्त कंटाळा आला असेल जेवण बनवायचं किंवा डाळ भात नुसता जर बनवलेला असेल तुम्ही, तर ही मिरची जर सोबत तुम्ही तोंडी लावायला जर घेतलात तर त्याचं कॉम्बिनेशन हे उत्तम लागतं आणि सगळे खाऊ शकतात. जर कमी तिखट मिरची असेल तर ही कोणीही खाऊ शकतं. त्याच्यामुळे बनवायला सोपी आहे, तर नक्की ट्राय करा अशी पद्धत वापरून. आपण दही आणि लिंबू वापरलेलं नाही, तर ते दही आणि लिंबू न वापरता आपण जी सांडगी मिरची बनवलेली आहे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळेल.